सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि मी रात्री गेली होती मार्केटमध्ये. दुकानातून गेल्यानंतर सात वाज सहा वाजता गेली मार्केटमध्ये भाजीपाला घ्यायसाठी.
पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आणि मी आत्ता आली आहे दुकानातून. आता वाजले पावणे आठ. कारण मार्केटमध्ये गेले होते भाजीपाला घ्यायसाठी. भाजीपाला घ्यायसाठी इतकी गर्दी होती तिथे की काय बोलू. गाडी काढता काढता जीव नाकी नऊ आला माझा आज. आणि आता बनवणार आहे स्वयंपाक. देवाला दिवे लावून घेतले.
ताजे टमाटर पाहून सासूबाई म्हणाल्या की आज टमाटरची कढीच बनव. तुम्ही कढी म्हणता की सार म्हणता मला कमेंट करून सांगा काय म्हणता ते. त्यानंतर कुकरला भात आणि टमाटर लावून घेतले. कुकर होईस्तोवर पूर्ण भाजीपाला स्वच्छ धुवून करण्या स्वच्छ करण्यासाठी घेतला. पाच पाच मिनटे सगळे पाण्यामध्ये भिजत ठेवून ते स्वच्छ करून घेतले. कोबी पहिले नळाखाली धरून छान स्वच्छ करून घेतला. त्यानंतर पाण्यामध्ये भिजत ठेवला. त्यानंतर स्वच्छ करून पाणी निथळण्यासाठी ठेवला. शेंगा, भेंडी, मिरची, कोळं हे सगळे धुवून स्वच्छ करून घेतले. त्यानंतर ते पाणी निथळण्यासाठी गॅसओट्यावरच ठेवले आणि त्यावर एक फडकं झाकून रात्रभर गॅसओट्यावरच ठेवणार आहे.
Find the real, find the real me. So let's go.
त्यानंतर टमाटरची कढी बनवून घेतली आणि हरितालिकेसाठी गौर टाक दोन दिवस आधी टाकतो म्हटलं, पण मी विसरूनच गेली होती, म्हणून काल मग गौर टाकून घेतली. त्यासाठी गहू मी दुकानातून आल्यानंतर भिजत घातले थोडा वेळ आणि त्यानंतर शेणाच्या गौरीवर ते आणि थोडी माती मिक्स आणि थोडी रेती मिक्स करून त्यावर गौर टाकून घेतली. दोन गौरी टाकून घेतल्या, एक माझ्यासाठी आणि एक माझ्या जाऊबाईसाठी. अशा प्रकारे आजचा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वांना शुभरात्री आणि जय गजानन.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it.